संत साईबाबांच्या थीम पार्क आणि लेझर शो करिता 40 कोटीचा निधी मंजूर. मंत्री विखे पाटील यांच्या संकल्पनेतून येणार मूर्त स्वरूप. शिर्डी शहरामध्ये साकार होणाऱ्या श्री साईबाबांच्या जीवनावरील थीम पार्कसाठी राज्य सरकारने वैशिष्ट्यपूर्ण नियोजनातून 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. शहराच्या विकासासाठी नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून निधी दिला जातो. शिर्डी नगर परिषदेच्या माध्यमातून शहरात येणाऱ्या लाखो भाविकांसाठी लेझर शो आणि थीम पार्क निर्माण करण्याची संकल्पना महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी कार्यान्वित केली आहे. यासाठी राज्य सरकारकडून निधी उपलब्धतेसाठीचा प्रस्ताव दाखल केला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनीही थीम पार्क आणि लेझर शो करता निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली होती. मंत्री विखे पाटील यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे शिर्डी शहराकरता नगर विकास विभागाने वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याने शहरात थीम पार्क आणि लेझर शो निर्माण करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र पर्यटनाच्या दृष्टीने मंत्री विखे पाटील यांनी जिल्ह्यातील सर्वच तीर्थस्थानांचा विकास करण्यास प्राधान्य दिले आहे. आता महायुती सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केलेल्या तीर्थदर्शन योजनेत शिर्डीचा समावेश झाल्याने देशातील भाविकांसाठी शिर्डीत श्री साईबाबांच्या दर्शनानंतर करमणुकीसाठी निर्माण होणारे थीम पार्क आणि लेझर शो शिर्डी तीर्थक्षेत्राकरता मोठी उपलब्धती ठरणार आहे. वृत्तनिवेदक अनिल गोडगे सर.